Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट निवडणुकीत आवाम पॅनल विजयी ठरला आहे. सलीम चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आवाम पॅनलने 1844 मताधिक्याने विजय मिळवलाय. निवडणुकीत आवाम पॅनलचे सर्व 15 सदस्य विजयी ठरले आहेत. अंबरनाथ मस्जिद ट्रस्टची निवडणूक 19 जानेवारी रोजी घेण्यात आली आणि 20 जानेवारी रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडली. यावेळी वक्फ बोर्डाचे निवडणूक निरीक्षक खुसरो खास यांनी आवाम पॅनलच्या सर्व सदस्यांना विजयी घोषित केले. यावेळी ढोल ताशाच्या गजरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट निवडणुकीच्या रिंगणात तीन पॅनल होते. यामध्ये आवाम पॅनलचे मुख्य सलीम चौधरी, मोमीन युथ पॅनलचे प्रमुख सिकंदर कुरेशी, खिदमत पॅनलचे प्रमुख मेहबूब सय्यद यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवण्यात आली. यामध्ये तिन्ही पॅनलचे एकूण 45 सदस्य होते. रविवारी मतदान झाले तर सोमवारी निवडणूक निकाल घोषित करण्यात आला. वक्फ बोर्डाचे निवडणूक निरीक्षक खुसरो खान यांच्या निरीक्षणात निवडणूक अधिकारी अल्ताफ शेख यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. निवडणुकीत 4326 नोंदणीकृत मतदारांपैकी 3572 मतदारांनी मतदान केले. एकूण 82.57% मतदान एवढे झाले आहे. त्यापैकी आवाम पॅनलने सर्वाधिक म्हणजे 1844 मते मिळवली, तर खिदमत पॅनलने 1549 आणि मोमीन युथ पॅनलने 138 मते मिळवली. यामध्ये 30 मते बाद ठरण्यात आली, अशी माहिती निवडणूक निरीक्षक खुसरो खान यांनी दिली. यावेळी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली 10 पोलीस अधिकारी आणि 40 पोलीस कर्मचारी असा कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.